बाबा सुद्धा आलेत, कारण त्यांना माहिती आहे लावणीचा साज आज बघाय घावणार आहे. आपण आलात, मी विनंती करतो आपण संबोधित करावा. हो, वन्स मोर होणार.
बोलू ना? नक्की बोलू?
लावणी जेवढी गोड आहे आवाज तेवढाच गोड आहे, जरा ऐकून घ्या.
कसं काय आवाज कमी आहे, माझा आवाज जास्त. म्हणसाल माईक, विदाऊट माईक पण असाच आवाज आहे. परत एकदा घ्यायचं घ्यायचं का? कसं काय आवाज? तरी शांत आहेत. अरे माझा डान्स थांबलाय रे, तुम्ही ओरडू शकता, एवढंही नका गुंग होऊ. बर, कसं वाटतं कार्यक्रम? तुम्हा सगळ्यांनाही कार्यक्रम आवडत असेल अशी मी अपेक्षा करते. आणि इथं जमलेले सगळे मान्यवर असतील, रसिक प्रेक्षक असतील, त्यांनी इथं सर्वांनी मला बोलवलं आहे आणि तुमचं मनोरंजन करणं हे माझं काम आहे आणि ते मी करत राहील. तीन तासांचा आपला हा सगळा कार्यक्रम तो पुरेपूर पार पाडेल. आता तुमच्या आवडीचं गाणं घेऊया. घ्यायचं? बापूंचा डायलॉग, बापूंचा डायलॉग झाला पाहिजे. सांगा बरं काय बापूंचा डायलॉग? काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळे एकदम ओके. चला कार्यक्रम पण एकदम ओके.
के तुम्ही म्हटलं यांच्या आवडीचं गाणं काय, आमच्या या भागाला माणदेशाला बैलगाडीचं प्रचंड वेड आहे, बरोबर ना?
अच्छा,
बरोबर ना? घाटातली बारी आणि बैलगाडीची स्वारी झाल्याशिवाय व्यासपीठ पुरं होत नाही, त्यामुळे झाली पाहिजे ना.
आताच
कारण या महाराष्ट्राला परंपरा कशाची आहे? शिवरायांच्या तलवारीची आहे, पंढरीच्या वारीची आहे, लाल मातीच्या कुस्तीची आहे, घाटातल्या बारीची आहे. म्हणूनच ते बैलगाडीचं गाणं सुद्धा झालं पाहिजे.
आता लगेच घ्यायचं? बैलगाड्या गाण्याने आपण शेवट करतो कधीही कार्यक्रमाचा. जर तुम्ही आता म्हणत असाल तर मी आताही घ्यायला तयार आहे.
घ्यायचं का पोरांनो?
आता घ्यायचं का शेवटी घ्यायचं? शेवटी घ्यायचं बोलतात. शेवटी घ्यायचं का आत्ता घ्यायचं?
आता पण घ्यायचं आणि शेवट पण घ्यायचं.
आता कोणा कोणाला पाहिजे हात वर करा. आता एवढे सगळे. बर, शेवटी कोणा कोणाला घ्यायचं हात वर करा. घ्यायचं हात वर. बर, बैलगाड्या शर्यत घ्यायचं. अजून बापू.
ऐका ना, आता बैलगाडा घेऊन शेवट पाटलांचा बैलगाडा घेऊ.
हा, ठीक आहे.
पण कुठल्या पाटलांचा?
हिंदवी पाटलांचं. कुठले पाटील दुसरे चालत नाहीत.
नाही, तर फक्त एकच पाटील आहे, शहाजी बापू पाटील.
कुठे? अच्छा, मी माझ्या स्टेजचं सांगितलं. एक मिनिट, एक मिनिट. मी माझ्या स्टेजचं सांगितलं, त्या स्टेज पर्यंत मी नाही जाऊ शकत, बरोबर ना?
इकडे हिंदवी पाटील आहेत आणि त्यांचं सुद्धा गीत झालं पाहिजे, बरोबर ना? बरोबर ना? आणि खूप वेळ घेणार नाही, ऐकूया.
साऊंड.
आणि one two three start music.